छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे आज हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आले आपण बघतोय स्टेजवर चंद्रकांतजी खैरे यानंतर अनेक मराठवाड्यातले पदाधिकारी उपस्थित असल्याचे आपल्याला बघायला मिळते आपण बघतोय क्रांती चौकातील हे दृश्य आहेत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असतील मराठवाड्यातील उभाटा गटाचे शिवसैनिक जमा झाल्याचे आपल्याला बघायला मिळते या नेमकं काय आहे कशा पद्धतीचा हंबरडा मोर्चा आहे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे आपण साहेबांच्या मागे घेण्याचा आहे सर्व नेतेकरांना विनंती आहे आपण माननीय पक्षपणे आम्ही ठाकरे साहेबांची मागणी நான் <laughs> शेतकरी कर्ज माफी व्हायला पाहिजे हा त्यांनी दिलेला शब्द होता त्याच्यानंतर पन्नास हजार रुपये एकटी शेतकऱ्यांना तत्काळ मिळायला पाहिजे तत्काळ म्हणजे एक महिन्याच्या पंधरा दिवसाच्या आत दिवाळीच्या पहिल्या मिळायला पाहिजे आणि आठ टाकलेली आठ आठ रद्द करायला पाहिजे आता सध्या एकटी फक्त साडेआठ हजार रुपये देऊ लागले साडेआठ हजार साडेआठ हजार आहे आणि त्यांच्यात त्यांनी एक फंड मारलेला आहे किती येतील काय त्याचा आता आजच्या आंदोलनांतर काही सरकारला जागे या आंदोलनाच्या धसक्यामुळेच त्यांनी महायुती सरकारने पॅकेज जाहीर केलं आणि या धसक्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे जे शेतकऱ्यांचे मोर्चा जे नुकसान झाले त्या नुकसानीची भरपाई मागण्यासाठी शेतकरी या ठिकाणी अर्थ हंबरला द फोडण्यासाठी आलेले काय सांगाल आता सरकारला जाग येण्यासाठीच उद्धवजींनी हा मोर्चा काढलेला आहे साहेबांच्या पाठीशी आम्ही शिवसैनिक समर्थपणे उभे आहोत काय सांगाल काय काय मागण्या शेतकऱ्याला फेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान आणि संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही अशी साहेबांची मागणी आहे या मोर्चात काय वाटतं तुम्हाला सरकार काय दखल घेऊन सरकारला जाग देण्यासाठी हा आंदोलन केलेलं आहे सरकारला निश्चितपणे उद्योग साहेबांच्या आंदोलनाची दखल घ्यावी लागेल सध्या तुम्ही बीडचे जिल्हा प्रमुख सध्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे नाही जे नुकसान भरपाई झाले आहे त्या जे दिली सरकारने जे दिली ती अत्यल्प स्वरूपाची आहे त्याच्यासाठीच आपण उद्धवजींच्या नेतृत्वाखाली साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोर्चा सहभागी झालेलो आहोत ठिकाणी गेलाय शेतकऱ्याचा हंबरडा या महाराष्ट्राचा हंबरडा या सरकारच्या कानावर झाल्यासाठी शेतकार आणि तुम्ही बघितलं असाल या सरकारने पन्नास हजार रुपये अनुदान दिलं नाही शेतकऱ्यांचं कर्ज माफ आश्वासन करून केलं नाही त्यासाठी हा भावे मोर्चा आहे आणि या ठिकाणी मोर्चा थांबणार नाही उद्धव साहेबांचा जर आदेश आला तर काळामध्ये या आमदाराला या सत्तेमध्ये खासदाराला आम्ही रसाल पण उतरू देणार नाही काय सांगला कर्जमाफीच्या कर्जमाफीची कर्जमाफी नाही बाळासाहेब ठाकरे याच एका माणसाने या ठिकाणी शेतकऱ्याला जो शब्द दिला होता कर्जमाफीचा तो पूर्ण करून दाखवला हे सरकार फक्त घोषणा देत आहे आणि कोणत्याच शेतकऱ्याच काम या ठिकाणी झालेलं नाही यासाठी आदरणीय उद्धव सावंत यांच्या खाली या ठिकाणी आयुक्त कार्यालय मोर्चा निघालेला आहे हा भव्य मोर्चा की प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन आहे येणाऱ्या काय कार्यकाळामध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये जर निर्णय नाही झाला तर या सरकारला आम्ही देशोद्वेला लावल्याशिवाय राहणार नाही याचे पाठाड मोकळे करू याचे कपडे फाट